ज्यूस घेतला किमान त्याच्यात जेवढं मीठ हाल असेल तेवढं तर जागलं पाहिजे का नाही कापसासाठी धानासाठी आपण दिलं त्याच्याबद्दल धन्यवाद पण कापूस आणि सोयाबीन आणि तूर उत्पादक फार मेलेलं आहे विदर्भात येऊन त्याच्या तोंडाला पाणी पुसून चालणार नाही आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आहे किमान आमचा धान उत्पादकासोबत कापूस आणि तूर आणि सोयाबीन आणि सुद्धा मदत केली पाहिजे जे द्राक्ष उत्पादक अडचणी आलेले आहेत त्याला सुद्धा मदत जाहीर करणं गरजेचं आहे भाऊ आज अंतिम नागपुरात होत आहे आज मात्र आजच्या का, कामकाजामध्ये विदर्भाच्या प्रश्नांवरती चर्चा आणि फक्त तास ठेवलेला आहे मला वाटते तोही ठेवायला नाही पाहिजे होता कशाला तितक्याच कधी कशाला नाव पाठवलंय कामनं हे एवढी निर्लज्जपणा नसली पाहिजे भाऊ आज मुख्यमंत्री संगम केल्या जात आहेत चांगली गोष्ट आहे त्यात वाईट काय ओके देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका